महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेचे व अहमदनगर अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने सदुसष्टाव्या वरिष्ठ माती व गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस लढत दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान वाडिया पार्क मैदान अहिल्यानगर येथे होत आहेत सदर कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात संलग्न असलेल्या सहा महानगरपालिका असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होत आहेत सदर स्पर्धेत एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होत असून सदर स्पर्धे दरम्यान आठशे पन्नास ते नऊशे कुस्त्या होतील स्पर्धेत शंभर पंच व तीस पदाधिकारी यांच्या सहकार्याने स्पर्धा पार पडल्या जातील सदर स्पर्धेत महाराष्ट्र केसरी शिवराज सक्षे सिकंदर शेख हर्षवर्धन सदमेर बाला शेख महेंद्र गायकवाड पृथ्वीराज मोहोळ शेळके माउली कोकाटेनाळ सुदर्शन कोतकर माउली जमदाडे हे प्रमुख आकर्षण असणार आहेत स्पर्धेच्या उद्घाटन व पक्षीस वितरण समारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार केंद्रीय राज्यमंत्री पैलवान मुरलीधर मोहोळ क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष संजय सिंगन्स आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष खासदार रामदास तडस उपस्थित राहणार आहे अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली याप्रसंगी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पहिलवान संदीप आप्पा भोंडवे व सर सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश तोडके अहमदनगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देता शेळके महाराष्ट्र केसरी पहिलवान अशोक भाऊ शिर्के महाराष्ट्र केसरी पहिलवान गुलाब बर्डे सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुषबळ सहसचिव पैलवान प्रवीण घुले सर्व पदाधिकारी व शहर व जिल्ह्यातील सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळी यांची उपस्थितीत संपन्न झाली महाराष्ट्र राज्य संघाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस नियोजन हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या चालणाऱ्या स्पर्धा या, या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहे आणि अगदी संबंध महाराष्ट्राच्या कोणाकोपऱ्यातून जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे मल्ल असतील त्यांचे मार्गदर्शक वस्तात असतील हे सगळेच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि या स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचं नियोजन उत्तम असं नियोजन हे केलं जाणार आहे त्याच्याकरता आमचा संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक पण आमचे सगळे परिवहन मंडळी असतील या स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे या स्पर्धा झालेल्या स्पर्धांमध्ये उत्तम कशा होतील चांगल्या कशा होतील दर्जा होतील हाच प्रामाणिकपणानं प्रयत्न आमच्या प्रत्येक तालुक्यामधनं केला जाईल या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल असं नियोजन केलं आहे आणि प्रत्येकाच्या सूचना या विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील येणाऱ्या परिवहन मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणा उत्तम अशा प्रकारची बक्षिस या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने केला आहे त्याच्यामध्ये देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलं की आमच्या वतीने हे बक्षीस असणार आहे तिथे देखील आम्ही पुढच्या रात्क्यामध्ये ते सांगितलं जाईल की कोणत्या दिवशी काय बक्षीस कुठल्या पैलणाला काय दिलं जाणार आहे